नमस्कार, माझं नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला बघून कळालंच असेल की आपली आजची रेसिपी कोणती आहे. तर कोणीही केली नसेल अशी आज आपण ही रेसिपी करणार आहोत.
तर आज आपण चकली बनवणार आहोत आणि तीही आज आपण हे जे असे मुरमुरे मिळतात ना भाजके, याची चकली आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी काय करणार आहे, अशा पद्धतीने हा भाजका मुरमुरा असतो तो मी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा दीड वाटी मुरमुरा मी घेतलेला आहे. हे बघा, आता याच वाटीने मी काय करणार आहे, हे जे आपलं तांदळाचं पीठ आहे ते मी घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एक वाटी घेतलेला आहे आणि दोन वाटी. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे दोन वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दीड वाटी तो मुरमुरा घेतलेला आहे. तर त्याचबरोबर आपण घेणार आहोत हे जे अशा पद्धतीचे डाळवे म्हणू शकता तुम्ही किंवा फुटाणे म्हणू शकता. तर हे मी एक वाटी घेतलेलं आहे. आता हे डाळवे आणि फुटाणे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे फुटाणे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बघू शकता हे फुटाणे मी बारीक करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला यामध्ये चाळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा थोडासा कोंडा उरलेला आहे, याला टाकून देणार आहे. आता याच पद्धतीने हे चिरुमुरे सुद्धा मी आता मुरमुरे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे मुरमुरे सुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. हे सुद्धा मी चाळून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मोहनसाठी अशा पद्धतीने खायचा हा चमचा आहे, या पद्धतीने एक चमचा, टोटल चार चमचे तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे.
पोहे,
दोन, तीन आणि चार, हे चार चमचे तेल आपण आता गरम करून यामध्ये टाकणार आहोत. आता यामध्ये मसाले तुम्ही टाकू शकता, लाल तिखट, ओवा, हिंग, त्याचबरोबर टाकायचं आहे तीळ टाकायचं आहे तुम्हाला. तर माझ्याकडे हा रेडीमेड चकलीचा मसाला आहे, तोच मी यामध्ये टाकत आहे. तर अशा पद्धतीने हा मसाला मी यामध्ये टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, हा सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हा मसाला मिक्स करून घेत आहे. आणि आपलं इकडं तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे आणि हे सुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे.
हे तुम्ही बघू शकता, मी सर्व मिक्स करून घेतलेला आहे मसाला. आता यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. हे जे आपण गरम केलेलं आहे ते, हे बघा, हे तेल आहे, ते थोडंसं कोमट करून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि हे सुद्धा आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे हे मोहन पूर्ण या पिठाला लावून घेणार आहोत. जर तुम्हाला या मसाल्यामध्ये कमी जास्त तिखट वाटत असेल तर तुम्ही वरून तिखट टाकू शकता. आणि गरम पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला मळायचं आहे. मी हे सगळं मोहन याला लावून घेणार आहे व्यवस्थित छान. जर व्यवस्थित आपलं मोहन सगळ्या पिठाला लागलं तर चकली आपली खूप छान होते, मस्त होते. आणि या चकलीला जास्त वेळसुद्धा लागत नाही, झटपट ही चकली बनते, मस्त होते, खुसखुशीत होते. तर अशा पद्धतीची चकली तुम्ही करू शकता. तर हे सर्व मोहन मी या पिठाला छान लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी छान हे पिठाला मोहन लावून घेतलेलं आहे. म्हणजे पिठाचं बघा, म्हणजे कलरच चेंज झालेला आहे. हे बघा, तुम्ही असं बघू शकता, पीठ दाबल्यानंतर अशा पद्धतीने लाडू छान बनत आहे. तुम्ही काय करा, मोहन हे छान पिठाला लावून घेतलं तर तुमची चकली छान होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी मोहन लावून घेतलेलं आहे. आणि आता जे गरम पाणी आहे त्यानेही चकलीचं पीठ मी आता मळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे मी असं छान पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पिठाला एक दहा मिनटं अशाच पद्धतीने हे करून झाकून ठेवायचं आहे. आणि ज्यावेळी आपण चकली करणार आहोत त्यावेळी याला आपण मळून छान मळून चकली करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर याला मी आता झाकून ठेवून देणार आहे. तर याला एक दहा मिनटं असंच ठेवून देणार आहे मी.
दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पीठ छान मुरलेलं आहे. आता यातलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मळून घेतल्यानंतर सोयऱ्या घ्यायचा आहे, यामध्ये हे पीठ टाकायचं आहे आणि आपल्याला छान अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने या मी चकल्या छान पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कुठेही तुटत नाही आहेत. इकडे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आपल्याला जास्त तेल गरम करायचं नाही आहे, मीडियम गरम करायचं आहे. जास्त गरम केलं तर तुम्ही चकली आतपर्यंत छान आपली तळणार नाही, म्हणून जास्त गरम तेल घ्यायचं नाही, मीडियम तेल गरम करायचं आहे. आणि थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता ही चकली अशी वर आलेली आहे. वर आल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ही पलटी करून घ्यायची आहे आणि एक मिनटं असंच सोडून द्यायचं आहे. एक एक मिनटानंतर तुम्ही बघू शकता ही पलटी अशी करून घेतल्यानंतर आपली चकली छान शेकलेली आहे, म्हणजे बुडबुड्या सगळ्या कमी झालेल्या आहेत. आपली चकली छान शेकलेली आहे, तर काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने या सर्व चकल्या मी छान अशा तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या सर्व चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत.
तुम्ही बघू शकता ही चकली किती मस्त झालेली आहे आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे चकलीला. आणि ही चकली झटपट होते, कोणतीही झंझट न करता एकदम फास्ट ही चकली होते आणि बिना आपण भाजणीची ही चकली केलेली आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता किती मस्त ही चकली झालेली आहे आणि तेलकट तर बिलकुल झालेली नाही. काही काही चकल्यांना काय होतं की ऑइली होतात या चकल्या, तर ही मस्त अशी आपली murmura chakali तयार झालेली आहे. आणि मी थोडं वेगळं ट्राय केलेलं आहे, मुरमुऱ्याची चकली केले करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ही खूप छान झालेली आहे चकली. तर तुम्ही ही चकली आता कसं मुलांचे स्कूला स्कूलसुद्धा चालू होणार आहेत, तर तुम्ही ही चकली ट्राय करू शकता आणि मुलांना टिफिनला वगैरे देऊ शकता. तर अशी ही अशा जर छान छान रेसिपी जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते, बघा किती मस्त ही चकली झालेली आहे, एकदम क्रिस्पी कुरकुरीत. मी तुम्हाला आवाजसुद्धा दाखवते आणि एक चकली तोडूनसुद्धा दाखवते. ही बघा किती मस्त झालेली आहे चकली, तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे, क्रिस्पी झालेली आहे आणि झटपट ही चकली होते आणि खूप छान होते. आणि कमी साहित्यामध्ये ही चकली आपण बनवलेली आहे, फक्त तीन साहित्यामध्ये, घरच्या तीन साहित्यामध्ये ही चकली आपण बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.